गो गोवा काय घेतलं?
काय गेला दाबत कडे हे तुका काय जाऊचा त्याच्या पाटणा गप वाचा नाही.
आईच्या गावा गराडे झाला तुमका, कांडाप काढते तुम.
उगाच माझ्याकडे वाजा घेऊन उगा सांभाळून.
हे गौऱ्या तोंडावर खापर काय शाक पडला?
हा,
मग सोडायचो, जाऊ दे, हरवा देत अंतो आणि तुझे शोधून.
हे आकडे पार करत नाही.
कोणाची पोराने कोण सांभाळता? कुणाच्या खांद्यावर कुणाचे ओझे, कुणाचे ओझे. घे पवारनी नोट नरम बिरम देती बघून घे. हा करकरीत नोट घे एकदम. किती किलो घेतलं? दीड किलो पुरणारच.
बस झाली.
झील खातलो एक किलो, मग तुका आणि पवारांका पाव पाव किलो खाऊची लागतली. आलेले आलेले काय ले ही उलुलू लुलुलू लुलुलू. हे बाबले शिरा पडली तुझ्या तोंडारती. खय गेलो? दी पन्नासाचा द्याव या चांगला काढू. तिका तिका जमात तेवढा द्यावा पन्नासाचा. अति उजड देऊ नको हा.
बरं वाटलं सगळ्यांका बघितलं मी तुमका, आता सांगले.
नाही हो आताचा काय नाही जमत नाही. त्या कानातल्यांची दुकानं बघूनच बघून हैराण झाला. घेणार एक जण आणि बघणार चार जण.
काय ना माका धनग्यासारख्या
पवारने तुझ्या पवारने तुझ्या याचा नाही हा, तू तिसरीकडे काहीतरी टप बीप बघ तकडे. मोठ्यान मोठ्यान
ती बॅग सोडत त्या द्राक्षांचं पाणी पाणी करून टाकशी.
तर मंडळी अशा प्रकारे आंगणेवाडीची यात्रा झालेली या. आलाव किरकिर आमचो बघितलाच असशात. या लहान पोरांपेक्षा पुष्पाचो माप असता.
कमी जा मग माका कंटाळा येतो.
तुका खायचो कंटाळ, तुका खावचो याचा कंटाळो.
खाऊचो नाही, पाय देतात पायांवर.
मग जत्रा ती काय सेलिब्रिटी मोठास की बघून घ्या.
हम्म.
खंय गेला? हा यो बघ अकडे.
टर्न मारतोय चल.
<laughs> आमका शोधूची जास्त गरज नाही, एका कुकरात काम होता. मेला मेला ता गय
चला.
गो जाऊग्या वसाड आता एक नंबरचा. घे पवारनी हरवशील म्हणून आका तुका पेच, बाकी काय नाही.
प्रसादी
प्रसादी घेतलं. हा याक गावता या करावता याक गावता या करावता अशी परत. ए चादरी तरी विचारा.
घेऊचे नाही तर माझ्या उगाच विचारूचे.
कैसा आहे बुरंदूस कैसा आहे?
रेकॉर्डिंग करतोय का?
हा
कुठलं पाहिजे? सहाशेला आहे.
हा कितीला?
सहाशेला दोन आहेत.
सहाशेला जोडी. हो जाऊ घ्या. हे बघ सहाशे जोडी, सहाशे जोडी म्हटला.
ते येतले कुणकेश्वराक पुढे अजून जत्रा.
एका एका व्हिडिओ घेऊन ठेव.
का आला मुंबई? विनू साहेब मुंबईला आहेत, त्यांना आता रजा नाही आहे, त्यामुळे त्यांनी विनू साहेबांनी आम्हाला सांगितलंय तुम्ही तिकडे. <laughs> हो
काय ह्याचा
हे मेथी का पराठा? पराठा नाही ते तुकडे आहेत.
कसा होता?
कसा पाकिट
त्यांका मराठी कळता
म्हणूनच विचारलं हिंदीत. गो गोवा काय घेतलं?
काय गेला दाबवतासाठी हे तुका काय जाऊचा त्याची भाषणा गप वाचाय नाही.
आईच्या गावा घराडे झाला तुमका, कांडाप काढते तुम.
उगाच माझ्याकडे वाजा घेऊन उगा सांभाळून.
<laughs> ले लो ले लो भाई ले लो.
मोठं फास लागा फास होयो गाड्या.
सौग्या काय घेतलंच तर काय नाही.
काय नाही घेतलंय. अगडे पुणग्याक शोधतो तकडे मी सांगते ना टोपाच्या थंय चल म्हणून.
हे टोप कैसा आहे?
ए मराठी विचार त्यांका.
हा
मराठी टोप दाखवा ना. पाच माणसांका आमटी होत अशी टोप दाखवा.
शंभरा दीड किलो.
घ्या घ्या गोड द्राक्ष घ्या.
शंभरला दीड किलो चांगली द्यावा.
गोड नको तुला जास्ती?
नको तिका आंबट लागतात.
गोड द्यावा पण इथं काय
अगे तीच गोड असतली.
तीच गोड असतो.
काही कस
खा तेच खाऊन बघ.
किती घेऊया?
दोनशेची करूया, दोनशेची.
कसे कसे किलो?
शंभरा दीड किलो.
काय शंभरा.
बघा, शंभर शंभरची.
वेगवेगळी द्यावा वेगवेगळी. हम्म
ही आयुर्वेदिक द्राक्ष आहेत, आयुर्वेदिक.
ही आयुर्वेदिक कोणी सांगले?
हा, आपल्या बागेत
एकशे वीस दिवस फवारणी केलेली असता यांका.
ते वेगळं माल,
हे तुमच्या बागेतलो हा? काय सांगता?
स्पेशल स्पेशल माल हा.
हो घे फवारणी, नोट नरम बिरम देती बघून घे. हा करकरीत नोट घे एकदम. किती किलो घेतलं? दीड किलो पुरणारच.
बस झाली.
झील खातलो एक किलो, मग तुका आणि पवारांका पाव पाव किलो खावची लागतली.
कसा हो कलिंगड?
तुका म्हणून सत्तराक देतली.
पन्नास रुपये.
बघ काय त्या ओ कसा देतलास या?
ता
कमी ना काय हो एवढं दिसतलाच आता कळी दी पन्नासाचा द्या हो या चांगला काढू. तिका तिका जमात तेवढा द्यावा पन्नासाचा, अति उजड देऊ नको. हा thank you thank you. तुम्ही काय सोडलंय?
मी मालवणचो म्हणजे महानात जे व्हिडिओ बघतो.
हा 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 व्हिडिओ बघता मग आता दिसणार आहे डायरेक्ट यूट्यूबला.
गोबून घ्या. अगो घेवचा नसला तरी चला, पण विचार तरी काय आता कसा काय किमतीचा चलताच आज वाटे.
नको माका
कोकमा कशी?
किती रुपये पाहिली विचार.
अगो विचारू तू मी
तुमका काय तोंड नाही की विचारू?
तुका माई मागापासून आता काय विचारलं?
कशी
तोंड हा म्हणून विचारलंय ना.
हो बेचकी कशी? दोनशे रुपये किलो.
Yes yes. ए बावली बावली बघूया ये. मस्त. किती?
दोनशे पन्नास.
दोनशे पन्नास.
आईला बावल्याच्या तू दोनशे पन्नास वर गेलास.
हा घेऊ असे ना, काय नाही ना. आलेले आलेले काय ले त्यांची ठेवा सरळ.
भारी आहे, भारी आपण.
पवारने एकदा सांगलंय आलेले करूच. आणि ही कशी?
ही ओलेले
ही दोनशे वाली. ही उलुलू लुलुलू लुलुलू.
वरच्या रे
काय
असा असा घ्यायचा वरच्या रे.
इच्छा का? गौऱ्या खायची पसंत हा तुका? ए ए गौऱ्या हे बम बम खेका तो.
गरम पाणी
हा हेच ते हेच ते कसे हो?
गरम पाणी
तर मित्रांनो हे बघा, मी मागच्या वेळी दाखवलं होतं एका व्हिडिओत हे बम पाणी गरम करूसाठी. तेच सांगते, आवळ्यांवर लक्ष तुमचं खाली.
हे घेऊचे होते पण बरं पाच व्हाईट कलर नाही आहे त्याच्यात.
काय पावभाजी घेता?
नाही हे स्कार्फ.
अकडे काय तर मला बघूच थंय बघलास ना आता, जवळ अकडे येऊ गेलास तोपर्यंत तुमका बघूच आली. पुणग्या खंय गेला? हे बाबले शिऱ्या पडली तुझ्या तोंडारती, खंय गेलो? अरे आमचीच वाट बघतास? हे का आम्ही हजर. काय म्हणतास?
बस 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 कसं बरा वाटला जत्रे गेलास तर.
मस्त मजेत.
काय पुष्पाताई
गो पुणग्या हाक मारतात.
हा तुम्ही बऱ्या.
बरा वाटला सगळ्यांका.
एकदा तरी म्हातारे आठवड्यात एकदा येऊ द्या त्याला चॅनेलवर.
बघितलं मी तुमका, आता सांगले.
नाही हो, आताचा काय नाही जमत नाही.
असा कसा म्हातारे थंडी लागली का तुमच्या? एकदा तरी आठवड्यात एकदा येऊ बघा ना.
होय तर
आम्ही ती म्हाताऱ्याचीच वाट बघित असतो कधीतरी येत म्हणून.
करूया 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 व्हिडिओ करूया.
विनू दादा मुंबईला.
मुंबईला गेले.
नाही ना मुंबईला
विनू विनू नाही हो.
पूनम
नाही नाही मुंबई का
सगळे सबस्क्रायबर आहेत तुमचे, सगळे सगळे.
सगळे सबस्क्रायबर आहात तुम्ही, इथलेच ना सगळे?
होय. व्हिडिओचा पहिले नोटिफिकेशन आले की पहिले काम सोडून मी पहिले बघित बस.
सांगितलं याने याने मुकेश सगळ्यांना बघायला लावलंय.
घे बाय पाठी
हा, thank you thank you thank you.
मग आम्ही पहिल्यापासून बघतो सगळे video.
एकदम मस्त, खरंच मजा येतात व्हिडिओ बघून.
येवा आंगणे आंगणे
पुष्पाचे रील मात्र भारी असतो.
ते कराचीवाले आंगणे.
पुष्पाताई बघितल्यावर मजा येतात व्हिडिओ बघा आणि पूनमताई खूप मजा येतात बघ.
हा,
पुष्पा मस्त बोलता.
इनोसंट पण आहे ना, त्याच्यामुळे बरं वाटतं.
माका मध्ये मध्ये गाळे मजा येत ऐकून.
वर्ष मुंबई का येत आता उद्या परवा येत.
कधी मुंबई गेला आता?
हो, तुमका व्हिडिओ आमच्या पाठीपुढे असतात ना, त्यामुळे कळत नाही कोणा. होय होय, चला चला, thank you. चला चला, होय होय, चला,
होय होय, चल.
होय होय होय,
हो या बाजू.
बाय बाय. येवा मग नारिंग रॅक, नारिंग रॅक येवा.
होय होय.
त्या कानातल्यांची दुकानं बघूनच बघून हैराण झाला.
मगाशी बघित होत असते.
घेणार एक जण आणि बघणार चार जण.
येते नको ते हे घेता मेल्या दळ बाजार सारखे, म्हणून राग येता माका येतो. हे भारी आहे.
हे काय बघ ऍक्टिंग केलंय
काय ना मागा धनग्यासारख्या
पवारने. तुझ्या पवारने तुझ्या याचा नाही हा, तू तिसरीकडे काहीतरी टप बीप बघ तकडे,
टप गाडी येत ना, नेऊक जागा नाही. एक तर बसाक जागा.
तू ताच घेणारस.
शंभर रुपयाचे तू एक रुपया खाली कमी कर लय माग.
ते क्या शंभर रुपये आहे एक जोड?
हे पण खालचे पण ए हातात घेऊन राहू तुझे, तुका दिलंय हे काय हो, हातात घेऊन राहासाठी.
अरे क्या <laughs> त्याचाच दुकान आणि त्याकाच उलटा सांगत.
वर
एक जोड शंभर रुपये सांगता,
दोन जोड पन्नास पन्नास रुपये
मग पन्नास ए पन्नासला दो दे. अरे एवढा तुझं आता कानातले दिसतात डिझाईन, एवढे युट्यूबला दिसणार बरा ते.
उलटी उलटी जाता.
मला जत्रा तुमचीच आता अशी वामाटतात, आरड अख्ख्या गावा घातलास नाही तर का. अरे तुमका घेऊ हे काय घेतलं बोला आता काय त्या
काय
मग माका बोलणारी माणसं हवी.
मिल्या बोलतो.
काय घे तांबाटे हय काय हय जत्रे खाजा इला खाजा घे, पिशी भरलीच ना या.
वया त्याका पुणग्या. अरे पुणग्या कोया काय का.
मोठ्यान मोठ्यान मोठा गोयो. <laughs> तर मित्रांनो चला, जत्रा वगैरे फिरून झालेली आहे, सगळा घेऊन झालेला आहे यांचा, आणि आता घराची वाट धरला.
गाडी किती ए ती वाट आहे.
ही बघा काय गे? हा चाललंय आता मी, आता माका सुधरत नाही काय बोला.
अरे धांदल चालली,
धांदल चालली आणि पुणग्याने सावग्या पुढे धावतत मर मर मरतत धावतत.
ती गेली.
तिच्या शिरा पडली तोंडार त्यांच्या ती. गो एसटी लो धाव गो सावग्या गो पोर आता धावत कशे चाललंय चाललंय. हे हडेत राहू.
आम्हाला एस टी येता लवकर.
थांब आधी एस टी गेल्याशी तकडना एस टी येत असली तर अजिबात काढू नको.
हा
चला एसटी आता.
गो चला दे तरी.
ती बॅग सोड त्या द्राक्षांचं पाणी पाणी करून टाकशी.
पवारनी कसं वाटलं जत्रा फिरान?
ऐ दे माझ्याकडे दे.
भारी वाटली.
लागला नाही तर मित्रांनो
तर मंडळी अशा प्रकारे आंगणेवाडीची यात्रा झालेली आहे. आलाव किरकिर आमचो बघितलाच असशात. या लहान पोरांपेक्षा पुष्पाचो माप असता.
मग माका कंटाळा येता.
तुका खायचो कंटाळ, तुका खावचो येता कंटाळो.
खावचो नाही, पाय देतात पायान.
मग जत्रा ती काय सेलिब्रिटी मोठाच की आमदार खासदारांका सांगा का एका त्यांका कसे नेतात साईडसून आडाईत आडाईत, तसा एका पुष्पाक नेऊ का?
हम्म.
बबले साखळी कशी करतात ती?
हा आता सांगून ठेव, पुढच्या वर्षी कोणी पुष्पा दिसला की पाय द्यायचं
हा पुढच्या वर्षी जर कोण जत्रे कुणकेश्वरच्या इला पुष्पा तर पायार पाय बी द्यायचो नाही.
Cut
cut.
Action action
काय cut कसा करतात ते दिवशी आम्ही का-
चालू
काय कट केलाय? चालू हा कॅमेरो मी याला कट करणार.
ना
मी
ऍक्शन.
एवढा कट करू का मूर्ख?
मी सांग मी सांगलंय की कट करीतच नाही त्या.
तुझो भाग कट करण्यासारखो नसता म्हणून आम्ही कट करीत नाही.
नाही
हे ओम्यान हेका नंदन का घेऊन इलो ही थंय ह्यांचो जीव खाली वर होय.
हो
येतो येतो.
मला घेऊन येतो.
मग एसटी बिष्टी येत.
गो यो धडाचो ना या कामाक लावणार तो.
अरे पण तिघान खोरगे मोठे हो.
त्याच्यापेक्षा मी बुडतोय, मी वडीत आणतोय त्याका.
बरा केलं बरा केलं.
पवारनी बरोबर चालवता काय बघा,
बरोबर चालवता.
वाकान वाकान
तिका दिसत नाही त्या सीटच्या मागसून बघता.
बरोबर चालवता.
तुझ्या आधी बॅटरी घालव.
ऋषभ पाटकर हा ड्रायव्हर, रायडर, नाईट ड्रायव्हर.
हा उसन पाटकर.
मोठी जीव घेऊन चाललेली आहो आम्ही.
आई घेऊन
गेलेलो माका वेला म्हणजे आवाज येणार.
आमका टेन्शन वाले ड्रायव्हर भेटतात कधी बघूचे तेव्हा. व्यवस्थित पवारनी इलं ना घराक. हा डुबा पाटलो.
आपटलो आपटलो आपटलो.
ती घालव.
अति अति
ह्या काय ह्या काय अकडे मार भाच्याच्या भाच्याच्या मार.
गेला दा.
असं काय तोंड केलं?
तोंड बघ काय केल्यान.
हं? काय झाला?
आपटलो
आपटलो कडाव झाला.
काय झाला तर दिसला ना तोंड असं काय केलं पण?
आपटल्यावर तोंड.
सगळं हजार प्रश्न विचार नको, घराकडे जाऊन विचार.
अशा प्रकारे लाईनीच्या ड्रायव्हरने आमका सुखरूप घराकडे घेऊन पोचते गेलेली.
ए बाबा चल खाली.
गाडीत काय नाही ना रे.
ढोकळो सुरुवात केलेली हा.
सगळ्या बघा जाणक्या बिनक्या घेऊन इलेला.
मी नाही बाबा, चल माझा नाही.
मग
ते शिकार नाही होत.
कोणाची शिकार नाही? आंब्यांका
भाई के मेरे.
हकड ना गौरव इधर से. हे गौऱ्याच्या झोप अरे. तर मित्रांनो, अशा प्रकारे इथे थांबूया. पुन्हा भेटूया आपल्या नवीन व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय.
Bye bye.
ए चला team, bye bye.
Bye bye.
Good morning नाही, गुड
आता ही
आता भेटूया नेक्स्ट व्हिडिओ.
कुणकेश्वर यात्रे.